नमस्कार, माझे नाव Dr.Pratiksha Wabale. तर आज आपण मेलेझ्माबद्दल जाणून घेऊया. तर आता हा मलेझ्मा काय असतो? आपल्या गालावरती, नाकावरती किंवा ओठांच्या अवतीभोवती जे काळे व्रण असतात, काळे डाग असतात, तर त्याला आपण मलेझ्मा म्हणतो. आता हा मलेझ्मा का होतो? तर मलेझ्मा हा सन एक्सपोजर म्हणजे उन्हाशी जास्त संपर्क आल्यामुळे किंवा जेनेटिक अनुवंशिकता, त्यानंतर चुकीच्या ट्यूब वापरल्यामुळे. तर सध्या काय होतं आहे, जे यूट्यूब, इंस्टाग्राम आणि अदर सोशल मीडिया बघून आपण जे ट्यूब यूज करतो, स्किन लाईटनिंग, स्टिरॉइड्स, त्यामुळे पण मलेझ्मा होऊ शकतो. तर आता हा मलेझ्मा प्रेग्नन्सीमध्ये होतो किंवा जास्त ताणतणाव असेल तेव्हा पण होतो. तर आता आपण जाणून घेऊया या मॅलेझ्माच्या ट्रीटमेंटबद्दल. ट्रीटमेंटमध्ये टॅबलेट्स येतात, त्यानंतर विशिष्ट प्रकारच्या स्किन लाईटनिंग क्रीम्स येतात आणि त्यानंतर सनस्क्रीन. सनस्क्रीन म्हणजे SPF 50. जास्त सन एक्सपोजर असेल तर आपण SPF 50चे प्रिस्क्राईब करतो किंवा जर कमी सन एक्सपोजर असेल तर SPF 30पासून आपण स्टार्ट करतो. त्यानंतर हार्मोन बॅलन्सच्या टॅबलेट्स करतो आपण स्टार्ट. त्यानंतर जे काही आपला ताणतणाव असतो ते जीवनशैलीमध्ये चेंजेस करतो आपण. तर तुम्हाला हे मॅलेझ्मा किंवा याबद्दल काही जाणून घ्यायचं असेल किंवा ट्रीटमेंट करायची असेल तर please contact me, Dr.Pratiksha Wabale.